येणाऱ्या पंधरा जानेवारीला मकर संक्रांत उत्सव मोठ्या उत्सवात साजरा होणार आहे. मात्र याच उत्सवात अनेक ठिकाणी नॉयलॉन मांजाचा वापर होत असल्याने याआधी अनेक नागरिक मांजाने गंभीर किरकोळ जखमी झाले आहेत. यासोबतच पक्ष्यांना सुद्धा मोठा आघात झाला आहे. यावरच आता कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आता शहर पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. नॉयलॉन मांजाची विक्री आणि पतंग उडवणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर आहे. याकरिता आता पोलीस पथक सज्ज झाले असून नॉयलॉन मांजाचा वापर आणि विक्री करण्याची आता खैर नाही. याबाबत शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
नॉयलॉन मांजा व नॉयलॉन मांजाचे जे बाकी साहित्य विकणे याच्या संदर्भात जे आहे माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश आणि पोल्युशन बोर्डचं जो पोल्युशन ॲक्ट आहे त्या ॲक्ट अनुसार मी याच्यामध्ये एकशे चौवेचाळीस सी आर पी सीची नोटीस काढलेली आहे. याद्वारे नॉयलॉन मांजा विक्री करणे आणि वापरणे या दोन्ही गोष्टीवर बंदी घालण्यात आलेली आहे. नॉयलॉन वाकरा मांजाचा वापर करून कोणी पतंग उडवताना आढळल्यास किंवा विक्री करताना आढळल्यास त्यांच्यावर जे आहे कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे असे कोणत्याही पतंग विक्रेत्यांनी जे आहे नॉयलॉन मांजाची विक्री करू नये असे आम्ही प्रेस नोटसुद्धा दिली, आव्हानसुद्धा केलेलं आहे. तरी पण असं जर कोणी आढळलं तर नागरिकांनी याबद्दल डायल एकशे बारावर तात्काळ माहिती द्यावी किंवा पोलीस अधीक्षक आयुक्त कार्यालयात माहिती द्यावी आणि या संदर्भात सर्व पोलीस स्टेशनला निर्देश दिलेले आहेत तात्काळ कारवाई करण्यासाठी. नागरिकांनासुद्धा आवाहन करतो की कोणीही नॉयलॉन मांजा वापरून पतंग उडवण्यासाठी जे आहे त्याचा वापर करू नये. याच्यामुळे जे आहेत ॲक्सिडेंट होऊन लोकांना जखमी होण्याचे प्रकार वाढलेले आहेत. तसेच अनेक पक्षी आणि प्राण्यांनासुद्धा याचा नुकसान याच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये नागरिकांनी दक्षता बाळगावी आणि पतंग विक्रेत्यांनी मांजा जे कोणता असेल दोरी विक्रेत्यांनी यांनी कुठल्याही प्रकारचा नॉयलॉन मांजा विकू नये.